चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस मराठी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी काही करावयाचे महत्त्वाचे उपाय आपण बघणार आहोत. चैत्र शुक्ल प्रतिपदा आपलं मराठी नवीन वर्ष असं म्हटलं जातं की या याच दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली होती आणि प्रभू श्रीराम याच दिवशी आपला संपूर्ण वनवास संपून आपल्या नगरी गेले होते. आज आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे उपाय काही महत्त्वाचे उपाय आहेत. असं म्हटलं जातं की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असा संपूर्ण मुहूर्त आहे. त्याच दिवशी कुठल्याही कामाची सेवा करतो, सुरुवात करतो तर त्या कामात तुम्हाला अखंड प्रगती मिळते. तर एखादं कुठलंही काम असो, धार्मिक असो, संसारिक काम असो, याच दिवशी कुठल्याही कामाची सेवा करतो, सुरुवात करतो तर त्या कामात तुम्हाला अखंड प्रगती मिळते. एखादं कुठलंही काम असो, धार्मिक असो, संसारिक काम असो, या दिवशी तुम्ही काही उपाय केले, कुठल्याही कामाला सुरुवात केली तर त्या कामाची गती भरभर होते. जेवढ्या गतीने तुम्ही काम कराल तेवढं तुम्हाला बघा त्याचा जास्त फायदा होतो. म्हणून तर या गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करणं, मग ते गाडी असो, घराची खरेदी असो, तर खूप चांगल्या गोष्टी आपण खरेदी करत असतो. ते आध्यात्मिक असेल तरीसुद्धा. तर या गुढीपाडव्याचं अवचित साधून महिलांना आपल्या घरात काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर सूर्योदयाच्या आधी लवकर उठून आपण आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देणं, पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर आपल्या घराच्या बाहेर गुढी उभारून, गुढी म्हणजेच एक प्रकारचे ब्रह्मध्वज असतं आणि गुढीपाडवा गुढी उभारूनच नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. हे करून झाल्यावर त्याच्या आधी पण तुम्हाला घराची साफसफाई म्हणजेच म्हणजे तुम्हाला उंबऱ्याचे म्हणजेच उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं, रांगोळी वगैरे काढणं या गोष्टी करणं शक्य झाल्या नाही तर बघा लवकर उठून आधी गुढी उभारू शकता, नंतर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. कुठल्याही शुभदिनी उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हे करून हे सगळं करून झाल्यावर तुम्ही करोडपती व्हाल असं मी अजिबात म्हणणार नाही, पण घरातली जेवढी सकारात्मकता तेवढी टिकत असते. म्हणून स सकाळी उठल्यावर आपलं अंगण, बाहेरची जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची, रांगोळी काढावी. आपण जेव्हा गुढीचं ध्वज उभारत असतो तिथेसुद्धा तुम्हाला बघा रांगोळी काढून घ्यायची आहे. तुळशीला जल अर्पण करावं, तुळशी तुळशीची पण पूजा करावी, मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. बऱ्याच महिलांची गुढीपाडव्याची स्वच्छता झाली असेल, अर्थात उद्यापासून चैत्र नवरात्री सुरू होणार आहे, तो दिवसही पण तेवढाच महत्त्वाचा आहे. पण मुख्य दरवाजा स्वच्छ केल्यावर आपल्याला हळद कुंकवाने मिश्रित बघा स्वस्तिक काढायचं आहे. फक्त तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढलं तरी चालेल. स्वस्तिक काढून झाल्यावर उंबऱ्याची आणि दरवाजाची पण पूजा करायची असते. हे करून झाल्यानंतर किचन ओटा स्वयंपाक करायच्या आधी त्या अन्नपूर्णा.
धनधान्यकारक जो काही तोडगा केंद्रातून घेतला असेल तर अगदी त्याची दिवसभरात तुम्ही कधीही पूजा करू शकता. खूप जास्त काही सेवा नाही आहे तर तुम्हाला सांगितलेला, पण ती सेवा आवर्जून करावी. अर्थात ज्यांना मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर कोणाला बघा मासिक धर्म असेल तर त्यांनी महिलांनी आपल्या घरातल्यांना सांगावं. अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यावर सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हळद टाकावी आणि त्यांनी आपल्याला आंघोळ करावी. तुम्हाला माहिती आहे का, हळद टाकून आंघोळ केल्याने आपल्या जर काही बाहेरची बाधा असेल तर नकारात्मकता असेल तर या गोष्टी घडत असेल तर चिमटभर हळद टाकावी, आंघोळ करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी हे सगळ्यांनीच कार्य केलं तर अतिशय उत्तम. हे करून झाल्यावर घरातील देवपूजा करणं महत्त्वाचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरात कुलदेव कुलदैवत काही घरात बघा चैत्र नवरात्रीची घटस्थापना केली जाते. भले तुमच्या घरात घटस्थापना करू किंवा नको करू तरीसुद्धा अखंड दिवा तुम्ही चैत्र नवरात्री रामनवरात्री सुरू होणार अखंड दिवा आवर्जून प्रज्वलित करावा आणि रामनवमीचे अवचित साधून रामरक्षासुद्धा सिद्ध करावी. रामरक्षा सिद्ध करणं म्हणजेच काय, तर रोज तुम्हाला अकरा वेळा रामरक्षा पठण करू शकता किंवा चैत्र नवरात्री सुरू झाली आहे, ज्या काही तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करावे. याचा खूप चांगला तुम्हाला अनुभव येईल. आई भगवतीची सेवा करणं, कुलदेवीची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते आवर्जून करावे, प्रत्येकाने करावे. कुलदेवी कुलदेवीची सेवा करायला कोणालाही बंधन नाही आहे. सेवा करून झाल्यावर तुमच्या घरात मंगल कलश नसेल तर नक्कीच तुम्ही या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या घरात जर छोटासा पितळेचा, तांब्याचा तर स्टीलचा असो तर तुम्हाला तांब्या घ्यायचा आहे आणि तुम्हाला कलशाची आवर्जून स्थापना करावी. तर त्या ते आपल्या शुभतेचे प्रतीक मानलं गेलं आहे, मांगल्याचे प्रतीक मानलं गेलं आहे. तुम्हाला जर मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर तुम्ही आवर्जून करावी. त्याचबरोबर तुम्ही जे काही वस्तू खरेदी करणार आहे ती आध्यात्मिक असो किंवा संसारिक असो त्याची पण पूजा आवर्जून करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रसुद्धा असणार आहे आणि रामनवरात्रसुद्धा असणार आहे. तर तर रामाच्या मंदिरात जाऊन शक्य असेल तर तुम्ही आवर्जून दर्शन घेऊ शकता. बऱ्याच महिलांचं असं आहे की साडेसाती चालू आहे तर काय करावं, त्यांना बघा साडेसाती चालू आहे किंवा नाही आहे तरी पण तुम्ही दर दररोज आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मी असं ठरवेल की नवीन वर्ष सुरू झालेलं आहे तर मला संकल्प करायचा असतो तर जे काही सेवा करणार आहे महाराजांपुढे बसून, देवापुढे बसून संकल्प करायचा. मी जे काही सेवा सांगणार आहे किंवा बघा माझ्याकडून जे काही माझ्याकडून ज्या काही सेवा करून घेणं आहे तर मी जास्तीत जास्त मी सेवा करण्याचा प्रयत्न करेल असं तुम्ही संकल्प करू शकता. या दिवशी केलेलं दान, कुठलेही चांगलं कर्म तुम्ही करत असाल तर याची चांगली परतफेड परतफेड कर्मामध्ये चांगल्या गोष्टीमध्ये वृद्धी होत असते. जे काही कार्य कराल तर या दिवशी आपण जेव्हा गुढी उभारतो तो तांब्या असतो तर ते गुढी उतरवतो त्या तांब्यामध्ये संपूर्ण गुढीमध्ये प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेल्या असतात, समाविष्ट झालेले असतात. तर त्या तांब्यामध्ये गहू घ्यायचे आहेत आणि संपूर्ण बघा तांब्या भरून घ्यायचे आहेत. दोन हळकुंड यथाशक्ती दक्षिणा ठेवू शकता. संपूर्ण कलश देवासमोर ठेवावा आणि प्रार्थना करावी. अगदी बघा गुढीपाडव्याच्या दिवशी मदत करणाऱ्या ताईंना येत असतील तर गरजू असतील तर त्यांना दान करावं. तांब्या दान करायचा नाही आहे, धान्य दान करावं. लक्षात ठेवा. देवाचा आभार माना. आपल्याला दान करण्यासाठी बनवलेलं आहे, दान घेण्यासाठी नाही बनवलं. म्हणून असेल तर आपल्याला बघा यथाशक्ती तर आवर्जून दान करावं. जेवढं तुम्हाला करता येईल त्याच्या पटीने बघा त्याच्या गतीने ते तुम्हाला परत मिळणार आहे. मासिक धर्म असेल तर घरातल्यांना घरातल्यांना कोणाला तरी सांगा. तर गुढीला जो लिंबाचा पाला लावलेला असतो तर अतिशय महत्त्वाचा आहे. आर्थिक अडचणी असेल तर त्याच्यासाठी त्या लिंबाचा पाला मदत करत असतो. तुम्हाला काय करायचं आहे, गुढीला गुढी खाली उतरवताना तर एकवीस लिंबाचा पाला घ्यावा, एकवीस लिंबाचा पाला देवासमोर ठेवावा. एक रुपयाचे नाणे असेल तर एक रुपया, तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये जे काही असतील तर अगदी तुम्ही अकरा रुपये ठेवले तर सगळं देवासमोर ठेवलं तर देवाला प्रार्थना करा, माझी जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली होऊन दे, मी जे काही कष्ट करत आहे तर त्याला नशिबाची साथ मिळून दे आणि माझ्या कष्टाला यश मिळून दे अशी प्रार्थना करावी. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ते पैसे आणि लिंबाचा पाला आहे तर तो एकत्रित करून तुम्हाला तिजोरीत ठेवावा. तुम्हाला माहिती आहे, लिंबाचा पाला कधीही खराब होत नाही. लिंबाचा पाला अतिशय दीर्घकाळ टिकणार आहे तर तो तुमच्या धनवृद्धीसाठी चांगला आहे. उपाय करत असताना मनात सकारात्मकता असणं खूप महत्त्वाचं आहे. हे करून त्यातून मी मार्ग काढणार आहे, माझं चांगलं होणार आहे. जेवढं चांगला विचार कराल तेवढं चांगलं तुम्हाला मिळणार आहे. उरले उरलेला लिंबाचा पाला आहे. चैत्र पाडवा म्हटलं तर काही ठिकाणी नवीन गव्हाचा वापर केला जातो. तुमच्याकडे ती पद्धत आहे का माहिती नाही. आपण धनधान्य भरून ठेवतो तर आता बघा आजकाल कीड लागणारे बऱ्याच प्रकार घडतात. तर लिंबाचा पाला तर त्याचा वापर तुम्ही धनधान्यामध्ये टाकू शकता. जे काही धान्य आहे तर ते तुम्ही भरून ठेवत असाल, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडासा टाकला तर असं म्हटलं जातं लिंबाचा पाला तुम्ही तुमच्या धनधान्यामध्ये टाकला तर वर्षभर कधीही घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेचा घरात वास असणार आहे, ते महत्त्वाचं आहे. तर बऱ्याच बऱ्याच घरात होतं की अचानक गहू, ज्वारी, बाजरी संपते. आपण म्हणतो द्या ना थोडंसं. तर आपल्या घरात धनधान्याचा साठा नेहमी भरलेला असावा. पैसे असो किंवा नसो तर घरात अन्नधान्य असणं म्हणजेच काय तर अन्नपूर्णा मातेचा तुमच्या घरात वास करते असं म्हटलं जातं. तर आता सेवा, तर चैत्र नवरात्र सुरू होणार आहे तर दुर्गा सप्तशती पारायण आवर्जून करू शकता. या दिवशी बघा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करू शकता.
अमावस्या हा दिवस अजिबात वाईट नाही आहे. या दिवशी केलेलं सत्कर्म ते नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. तर त्या दिवशी सेवा, अर्चा, उपाय करावे तर चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पण विधिवत पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनामावली जेवढं तुम्हाला पठण करता येईल तेवढं पठण करावं. कनकधारा स्तोत्रम, ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला काही श्रवण करायच्या आहेत, काही पठण करायच्या आहेत. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेट भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.